कोल्हापूर, सांगलीसह सीमा भागातही मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे सर्वच धरणं हे शंभर टक्के भरली आहेत. तर कर्नाटकच्या हुक्केरीमधील हिडकल धरण हे देखील आता पाण्यामुळे शंभर टक्के भरल्याचं कळत आहे. या धरणातून पाण्याचा विसर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. या विसर्गाची नयनरम्य दृश्य ड्रोनने टिपण्यात आली आहेत. तर मल्लिकार्जुन भुट्टी यांनी ही दृश्य टिपलेली आहेत खास झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी. तर आपण पाहतोय कोल्हापूर, सांगलीसह सीमा भागातही मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे सर्वच धरणं ही शंभर टक्के भरलेली आहेत आणि कर्नाटकच्या हुक्केरीमधील हिडकल हे धरण देखील आता शंभर टक्के भरलेलं आहे आणि त्या धरणाची ही ड्रोनद्वारे टिपलेली नयनरम्य दृश्य.
Zee चोवीस तास.